हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आले संध्याकाळी अर्धा तास थोडा रेस्ट केला आणि आता किचनमध्ये आले तर आकाशने Maggie बनवायला ठेवलेली आहे दोघांसाठी. हे काय, पण ठेवल्यानंतर सगळा पसारा बघा कसा आहे. करतात पण पसारा किती करायचा बघा. ही कैची तशीच, हे मटर काढलेले तिथेच. अरे रे रे रे, आता हे सगळं आवरते. हे असं असतं. मला पण हवी आहे Maggie थोडी.
ओके.
पसारा आवरायचा नाही का आकाश आता? काय सगळं आवर, तोपर्यंत मी हे डबे वगैरे लावते. माझे डबे. आज स्पेशल मेनू काय माहिती आहे का आमच्या इथं? सारखं सारखं स्पेशल कायच नसतं, साधं सिम्पल आहे, ज्याला आमच्याकडे डाळकांदा म्हणतात. म्हणजे असं तो लोखंडाच्या कढईत करायचा आणि भाकरीवर खायचा, एकदम भारी लागतो. पण ते जरा ब्लॅक करतो कालवण, चांगलं लागतं. आज ते बनवणार आहे. काय करतोय पाण्याने? टँक पितोयस? चहा नाही बनवायचा आता? अरे वा, चहा नाही बनणार आहे आज.
बनवायचा 10-15 मिनिटात.
<laughs> बनवायचा. मी म्हटलं चला आज चहा नाही. मला सगळं म्हणतात किती चहा पिता तुम्ही, किती चहा पिता. तर मी एकटी नाही पिते, सगळे चहाचे शौकीन आहे. बस एवढं? अजून
बस.
टँक पितो टँक, पण मडक्यातल्या पाण्याचं, अजिबात फ्रीजमधलं पाणी नाही. काळोख करून हे बघा TV बघताय. अहो लोळताय किती, उठा, Maggie झाली आहे. उन्हाळा असला की असा थंडावा करायचा, लाईट लावलं की गरम होते म्हणे. चमचा दे मला पण, मी पण खाणार आहे. त्यामुळे खूप भूक लागली. ॲक्च्युली टिफिन नेला होता, पण उन्हाळ्यात ना जेवणच जात नाही. थोडंसंच खाल्लं म्हणजे तर घरी आलो भूक लागली. आणि लहानपणी ना TVवर ह्याची खूप अशी ॲड लागायची, जब भी चाहे काय जब भी चाहे जी खाओ मजेदार Maggie, सूप बनाओ या नूडल्स. तेव्हा ते ॲड बघून असं वाटायचं की यार काय हे Maggie कोण मोठे लोकच खातात वाटतं. कारण आम्हाला तरी लहानपणी असलं Maggie वगैरे असलं कधी काय आईने दिलं पण नाही करून, काय नाही. आता हे मोठं झाल्यावर हे खायची वेळ आली. मुलांनी बनवलेले असलं की त्यातलं थोडंसं खायचं. आणि ते असं लहानपणी आम्ही बघायचो ना TVवर, असं पूर्ण ओढायचे त्याचे काटा चमच्याने असं. म्हणजे लहानपणी केलं नाही तर आता खरंच चाललं. चिरंजीवाने बनवून दिलेली Maggie खाल्ली, पण मॅगीचा पसारा आवरायला किचनमध्ये मला यावंच लागलं. पहिल्यांदा प्लॅटफॉर्म स्वच्छ केला आणि मग जेवणाला सुरुवात केली. तिन्ही शेगड्या पेटवल्या, इकडे कुकर, इकडे चहा, इकडे लोखंडाची कढई तापत ठेवली. शर्मिलाने उद्याच्या भाजीसाठी दुधी कापून ठेवला होता, सलाड बनवून ठेवलं होतं, कांदा टोमॅटो कापला होता आणि त्याच्यानंतर थोडीशी मी डाळ भिजवली होती, थोडीशीच एवढ्यात, त्याचाच खूप होतो कारण त्याच्यामध्ये डाळाचं कूट पण असतं. कांदा सगळ्यात पहिल्यांदा टाकला मी तेलामध्ये, परतून घेतला छानपैकी. आणि ही डिश गावी खूप होते, म्हणजे आमच्या सातारा, सांगली या भागात डाळ कांदा, तो पण लोखंडी कढईतला किंवा तव्यातला, खूप चवीने खातात लोकं. आणि आता मला पण हे हे आवडायला लागलं आहे. पूर्वी मला नाही आवडायचं, पण मिस्टरांच्यामुळे आवडायला लागलं. कांदा छान असा परतल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आमचा घाटी मसाला असतो, कांदा लसूण असलेला, तो घातला, कारण त्यांनीच त्याला चव येते. आणि ते सगळं परतून झाल्याच्यानंतर मग ती थोडीशी होती ती डाळ टाकली. थोड्याशाच डाळीचा भरपूर असा पाणी घालून करायचं पातळ भात भाकरी खाण्यासाठी. आणि मग मी ते उकळत ठेवला. आता त्याला नंतर हळूहळू काळा रंग येतो. आणि तोपर्यंत इकडे चहा उकळत होता. मी काय केलं, देवाला पहिल्यांदा बत्ती लावून घेतली आणि म्हटलं मग निवांतपणे चहा घ्यायचा. अशा प्रकारे सर्व कामांचं नियोजन करून आपणच स्वतःला आपल्यासाठी वेळ काढायचा. झालं आत्ता सगळं आवरून, बरं वाटतं सगळं आवरून मग चहा घ्यायला. देवाला मुलगा आला? अरे वा, करते करते करते.
फोन कर, फोन कर.
ते माझ्या चुलत जाऊबाई आहेत, त्यांच्या सुनेला मुलगा आला, ते सांगतात सासूबाईंना फोन लावला ना.
हम्म.
पूर्वी सगळं संध्याकाळचा स्वयंपाक मी करायचे, पण कसं होतं आता खूप असं हेक्टिक होतं सगळं, दमायला होतं, थकवा येतो.
नंबर घ्यायचा.
मग आता मी शर्मिलाची मदत घेते.
नंबर घ्यायचा बाबा, आमचं काय असं
म्हटलं संध्याकाळचं पण म्हटलं स्वयंपाकाला तू थोडीशी मदत कर, म्हणजे ती कशी पोळी भाकरी वगैरे करून सगळं कट करून जाते. करते तर करते मदत, उगाच कशाला सांगायचं सगळं मीच करते, सगळं मीच करते. सकाळचं मी करते. सकाळी कसं आपण जरा फ्रेश असतो ना, संध्याकाळी दमलेलो असतो. आणि ना ह्याच्यामुळे काय आलं, आता मला स्वतःलाच पण थोडा वेळ मिळायला लागला ना.
काय करायचं आहे माहिती आहे का? त्याच्यात
पूर्वी कसं मला अजिबात संध्याकाळी हात झोपेपर्यंत चालूच असायचा. मग आता कसं मला जरा व्हिडिओ करायचे असतात, छान शॉर्ट्सवरती गाण्याचे व्हिडिओ करायचे असतात आणि जी माझी जी आवड आहे ती मी करायला मला ते वेळ मिळतो आणि मी 1 तास त्यासाठी ठेवते.
सोडून घ्यायचं.
मला सगळं विचारतो तू कधी करते कधी करते, एवढं सगळं झाल्यावर असंच करते.
सगळ्या सोडून घेतल्या की
मग थोडं एडिटिंग करायचं, मग थोडं वॉकला जायचं, मग यायचं छानपैकी असं रिलॅक्स जीवन जगायचं चाललं आहे.
सगळ्या सोडून घेतल्या की पाणी पाजून घ्यायचं
खूप असं
आणि परत मग तण उगवायचं.
स्ट्रेस आता घेत नाही. पूर्वी खूप घेतला, खूप धावपळ केली, खूप केली, अजून पण होतेच, कामानिमित्त धावपळ होते, पण किमान घरात आल्यावर तरी निवांतपणा एन्जॉय करते.
तण उगवलं की परत फवारणी करायची आणि मग ऊस लावायचा. असं करायचं.
आता चहा घेते आणि मग थोडा वॉकला जाऊन येते.
त्याच्यात पीक घ्यायचं.
डाळ कांदा रेडी आहे. थोड्या वेळाने ह्याला थोडासा ब्लॅक कलर येतो. मिस्टरांना ते असं लोखंडाच्या कढईतलं कालवण बरं वाटतं. मग शेवग्याची शेंग असू दे, डाळ कांदा असू दे, अजून काय पण असू दे, त्यांचं म्हणणं ते लोह उतरतं त्याच्यात. असं खायचं मध्ये मध्ये आठवड्यातनं एकदा दोनदा तरी. त्याच्यात लोखंडाच्या कढईतलं चिकन पण त्यांना खूप आवडतं. मला एवढं नाही आवडत, पण मला आता सवय झाली. त्यांनी मला त्यांच्याबरोबर खाऊन खाऊन आता मला पण बरं वाटायला लागलं. ते चांगलं लागतं, टेस्ट लागतो भाकरीबरोबर, एकदम भारी. आज तोच बेत आहे. नंतर मला आठवलं अचानक तांदूळ संपलेत. गावावरून आलेले तांदूळ ठेवायची आमची खुफिया जागा म्हणा. नंतर कपडे संध्याकाळी मला वाटलं मिस्टरांनी घेतले असतील आतमध्ये, पण आज त्यांनी विसरले. म्हटलं चला कपडे गॅलरीतले आत घ्यावेत आणि घड्या घालून ठेवावेत, म्हणजे सकाळी कसं कपडे सुकत घालायला जागा पण होते ना. जेवायचं कधी हो?
मला बी भूक लागली.
घ्यायचं का जेवायला मग?
घेऊया.
चला वाढते मग. चला आता छान डाळ कांदा भाकरी खायची. जेवण मी वाढून घेतलं. संध्याकाळचा आहार कसा साधा सिंपल असतो, जास्त काय म्हणतात ना हेवी नसतो. भाकरी, आमटी, सलाड एवढंच. CID लावा ना, CID. जेवण झाल्यावर थोडं शाळेचं काम होतं, ते पण मी थोडं पूर्ण केलं आणि माझं एडिटिंगचं पण काम नंतर करून घेतलं, कारण माझं नवीन असल्यामुळे चॅनल मला एवढं काही जमत नाही, म्हणजे वेळ लागतो ते सगळं करायला. मी हळूहळू शिकते आणि ते केल्याशिवाय मी झोपत नाही. मग सगळं आटपून, सगळी कामं संपवून आता थोडी निवांत होणार. गरम पाणी वगैरे सगळं घेतलं आहे आता सगळं. आता आराम करायचा, दुसऱ्या दिवसाची नेहमीसारखी वाट बघायची. पण त्याआधी आता थोडंसं स्वतःच्या मनोरंजनासाठी मग जरा मोबाईलवरती गाणी ऐकायची किंवा काही ते एखादा व्हिडिओ पाहायचा. माझे व्हिडिओ तर एडिट करून झालेले आहेत सगळं. सगळं काम संपलं की स्वतःसाठी अर्धा तास असतो आणखी झोपताना. नाही तर आपण सगळेच करतो की नाही, सगळ्याच लेडीज अशा करतात, रिलॅक्स होतात थोडं. आणि कसं झालं, ह्या यूट्यूबमुळे आपल्याला बरंच काही काही बघायला मिळतं, पाहायला मिळतं, वेगवेगळी माहिती पण मिळते. आणि काही ब्लॉग बघते असे कोणाकोणाचे, कधी गाण्यांचे व्हिडिओ, असं छान मनोरंजन स्वतःचं करायचं आणि झोपायचं. तर तुम्ही पण असंच करता ना? किती ना आपला मध्यमवर्गीयांचं आयुष्य कसं साधं, सिंपल, सोपं, एका चाकोरीत चालणार आहे आणि आनंद वाटतो आपल्याला त्या चाकोरीतनं चालताना. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye, good night, take care.